देवेंद्र मेश्राम, प्रभाग क्रमांक सव्वीस इथं राहतो विद्यानगरला आणि मी भारतीय बौद्ध महासभा अ, विभागीय सचिव आणि यापूर्वी जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि समता सैनिक दलाचा डिव्हिजन ऑफिसर म्हणून बी काम करत आहे. मी भारतीय बौद्ध महासभा आणि आमची वंचित बहुजन आघाडी हे संयुक्तरित्या या अ, पूर्ण निव प्र निवडणूक प्रचारामध्ये काम करत आहे. आणि हे धारगावे साहेब जे आमच्या अ, वंचित बहुजन आघाडीमधून जे उभे आहेत ते ते एक असे उमेदवार आहेत आणि ते बाळासाहेब आंबेडकर यांनी हे दिलेले उमेदवार आहेत. आणि या उमेदवाराला आपण मतं का द्यायची, तर जनरे जवळजवळ आपला हा जो ड गट जो प्रभाग अ, हे आहे ड गट, त्या ड गटामध्ये एक आणि एक मात्र बारा उमेदवारामध्ये एक बौद्ध उमेदवार आहे. आमच्या इथं बौद्धांची जी संख्या आहे ती जवळजवळ दहा बारा लाख दहा बारा हजार अशी बौद्धांची संख्या आहे आणि त्याच्यामध्ये एकच आपला उमेदवार आहे. या उमेदवाराचं कार्य म्हटलं तर सामाजिक, धार्मिक आणि राजकीयसुद्धा सगळ्या क्षेत्रामध्ये तो अग्रगण्य काम करत असते आणि त्याच्यामुळे आपल्या ज्या काही प्रभागातल्या समस्या आहेत, ज्या वार्डातल्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी म्हणजे असा पुढार पुढारलेला म्हणजे काम करणारा माणूस आपल्याला पाहिजे आहे. आणि म्हणून आपल्या समाजाने किंवा आणि बाळासाहेब आंबेडकरांचे जे वंचित बहुजन आघाडी आहे हे छोट्या छोट्या समूहाला, छोटे छोटे जे काही जात समूह आहेत या सगळ्या जात समूहाला घेऊन त्यांनी ही वंचित बहुजन आघाडी तयार केलेली आहे. तर त्यांचे मतं आणि आपल्या बौद्धांचे मतं हे जर आम्ही एकत्र केलो आपण आणि आपण जर केलो करणार आहोत, आम्ही फिरलो घरोघरी फिरलो आणि त्यांना सांगितलं की आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये म्हणजे आपला उमेदवार, आपल्या हक्काचा उमेदवार आपल्या प्रभागात निवडून येऊ शकते आणि हा उमेदवार आपल्या जवळचा असल्यामुळे तुमचे जे काही प्रश्न असतील, प्रभागातले समस्या ज्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही त्याला पुढाकाराने करण्याला लावू आणि ते त्याच्याकडून करून घेऊ आणि तो आपल्या जवळचा असल्यामुळे तो करूनही देईल अशी मी आपल्याला खात्री करतो व विनंती करतो. आणि तुम्हाला विनंती अशी करतो मी सगळ्या अ, मतदारांना की आपण या धारगावे जे ड गटामध्ये आहे त्यांच्या गॅस सिलेंडर हा चिन्ह आहे, चुनाव चिन्ह, त्या चुनाव चिन्हासमोरील बटन दाबून तो चुनाव चिन्ह आठ नंबरवर आहे, निळ्या पत्रिकेवर आहे, शेवटच्या मशीनवर आहे, त्या मशीनच्या आठव्या नंबरवर सिलेंडर आहे आणि त्या सिलेंडरवरची बटन दाबून बऱ्या बहुत संख्येने आपण निवडून द्याल अशी विनंती मी करतो आणि सगळे आपण निवडून आणू अशी आपल्याला विनंती करतो.